जर तुम्हाला पूर्ण अदर व्हायचे असेल तर स्वतःच्या अपूर्णतेसोबत राहायचे शिका. जर तुम्हाला सरळ बनायचे असेल तर तुमच्या वाकडेपणासोबत राहायचे शिका. जर तुम्हाला काठोकाठ भरायचे असेल तर प्रथम रिकामं व्हायचं शिका. जर तुम्हाला पुन्हा जन्म घ्यायचा असेल तर मृत्यूची अवहेलना करून चालणार नाही. तुम्हाला सर्व काही प्राप्त करायचे असेल तर प्रथम सर्व काही त्यागावे लागेल. तुमचे सर्व काही गमावण्याची तयारी हवी. ज्ञानी ताओमध्ये राहून सगळ्यांसाठी उदाहरण प्रस्तुत करतो. तो स्वतःचे प्रदर्शन करीत नाही, म्हणून लोक त्याचे तेज बघतात. त्याला काहीही सिद्ध करायचे नसते, म्हणून लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात. तो कोण आहे हे त्याला माहीत नसते, म्हणून लोक स्वतःला त्याच्यात बघू शकतात. त्याच्या मनात ध्येयपूर्तीची कसलीही जाणीव नसते, म्हणून तो जो काही करतो त्यात त्याला यश लाभते. जेव्हा प्राचीन गुरु म्हणतात की जर तुम्हाला सर्व काही मिळवायचे असेल तर तुम्हाला आधी सर्व काही सोडावे लागेल किंवा तुमचे सर्व काही गमावण्याची तयारी हवी, ही काही त्यांची पोकळ वचने नव्हेत. ताओ सोबत सुसंगतपणे जगण्याने तुम्ही खऱ्या अर्थाने जसे आहात तसे राहू शकता.